हा कालावधी तीन वर्ष हा लागू करण्यात आला. मुळात म्हणजे शिक्षण सेवकांना सुरुवातीच्या काळामध्ये जे काही मानधन दिलं जायचं ते मानधन अतिशय तुटपुंज म्हणजे अडीच हजार ते तीन हजार दिलं जायचं. हे मागच्या पंचवीस वर्षाखालची गोष्ट आहे. परंतु आत्ताच्या घडीला जर पाहिलं तर हे मानधन सोळा हजार इतकं तुटपुंज मानधन आपण आजच्या महागाईच्या दरामध्ये विचार करू शकतो. आम्ही जे शिक्षण सेवक म्हणून काम करतो, जी काही सेवा आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे बजावतो आणि इतर जे स्थायी शिक्षक आहेत त्यांच्या बरोबरीचं नव्हे त्यांच्यापेक्षाही जास्त काम आम्ही करत असताना सुद्धा आर्थिकदृष्ट्या कुठेतरी आमची पिळवणूक होत आहे. मुळात म्हणजे शिक्षण सेवक योजना जेव्हा सुरुवात झाली त्याच्या मागे उद्देश हा होता शासनाचा की शासनाच्या तिजोरीवरती कुठेही भार पडता कामा नये. त्यावेळेसची शासनाची परिस्थिती ही अतिशय कमकुवत होती असं म्हणता येईल किंवा खालावलेली होती आणि त्या काळामध्ये ही शिक्षण सेवक योजना लागू आणली जेणेकरून कुठल्याही प्रकारचा आर्थिक भार शासनावरती पडणार नाही. दुसरा उद्देश हा होता की शाळामध्ये त्या काळामध्ये शिक्षकांची संख्या कमी होती आणि या शिक्षकांना गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळावे या उद्देशाने देखील या ठिकाणी ही शिक्षण सेवक योजना आणली आणि जास्तीत जास्त भरती करण्याचा प्रयत्न शासनाने केला. परंतु मुळात प्रश्न हा राहतो, भरती केली शासनाने, नक्कीच बेरोजगारांना रोजगार दिला, परंतु कुठेतरी जो सन्मान शिक्षकांना मिळायला हवा, जे काही आर्थिक वेतन मिळायला हवं त्या तुलनेत ते मिळताना दिसत नाहीये. या योजनेच्या खूप सगळ्या त्रुटी आहेत. मुळात म्हणजे आम्ही सर्व शिक्षण सेवक म्हणून रुजू झालो असलो तरी हे सर्व शिक्षण सेवक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा आहेत या दिव्यातून पार करून D Ed, B Ed, C T E T, T E T, बरेचसे शिक्षण सेवक हे सेट, नेट आणि पी एच डी धारक सुद्धा आहेत. या सर्व टप्प्यातून पार करून आल्यानंतर देखील जर त्यांना योग्य सन्मान मिळत नसेल तर हे कुठेतरी अन्यायकारक आहे असं मला वाटतं. दुसरी महत्त्वाची बाजू आहे की या शिक्षण सेवकांची आर्थिक पिळवणूक थांबणं खूप गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की तीन वर्ष कालावधी काढणं, आजच्या आमची जे वय पाहिली ही भरती प्रक्रिया लांबली गेलेली आहे. दोन हजार दहा नंतरची ही सर्वात मोठी भरती प्रक्रिया दोन हजार बावीसमध्ये शासनाने केली, परंतु खूप मोठा दीर्घ कालावधी गेल्यानंतर वयाची पस्तीसी पार केलेल्या या शिक्षकां सेवकांना कुठेतरी एक आर्थिक स्थैर्य आणि त्यांना कुठेतरी आधार मिळणं गरजेचं आहे, परंतु ते मिळताना दिसत नाहीये. आपण पाहतो की एन ई पी दोन हजार वीस मध्ये टीचर्स आर नेशन बिल्डर्स असं म्हटलं जातं किंवा शिक्षक हे शिक्षण व्यवस्थेचा केंद्रबिंदू आहेत. हे असं असताना मात्र शिक्षकाकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं, या शिक्षण सेवकांचं कुठेतरी अवहेलना होते असं मला म्हणायचं आहे.
मुळात म्हणजे शिक्षकांना जर गुरुचं स्थान नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात दिलं असेल, फक्त स्थान देऊन चालणार नाही, कुठेतरी आर्थिक जे काही सहाय्य आहे किंवा हे शिक्षण सेवक योजनाच मुळात चुकीची आहे आणि ती रद्द करणं गरजेचं आहे असं मला देखील वाटतं. म्हणून शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षक हा कृतिशील असावा, विद्यार्थी केंद्रित असावा, त्याचबरोबर त्याला वेगवेगळे प्रशिक्षण देण्यात येतात. हे सर्व ट्रेनिंग, हे प्रशिक्षण पूर्ण करून या दिव्यातून शिक्षण सेवक आपली सेवा बजावत असताना, पूर्ण प्रामाणिकपणे सेवा देत असताना मात्र कुठेतरी आम्ही पाहतोय की शिक्षण सेवकावरती अन्याय होतोय. याचा वेळोवेळी आवाज हा संघटनेच्या माध्यमातून विविध, अ, शिक्षण तज्ज्ञांनी सुद्धा या बाबतीमध्ये ताशेरे ओढलेले असताना सुद्धा ही योजना अद्याप रद्द करण्यात आलेली नाही. आणि मला असं वाटतं की आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी, आमची जी काही मागणी आहे शिक्षण सेवक रद्द, कालावधी कमी, ही आपणच शासन दरबारी पोहोचवू शकता आणि ही ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे हे आम्ही जाणतो, म्हणून आम्ही या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. याच्यातील जे काही जी आर आहे आजपर्यंतचे किंवा न्यायालयीन जी काही प्रकरणं आहेत, न्यायालयाने काय याच्या संदर्भात, अ, ताशेरे ओढलेले आहेत, या सर्वांची माहिती माझे सहकारी माननीय श्री अमोल गायकवाड सर देतील. त्यानंतर एक एक सहकारी करून एक दोन तीन मिनिटात आपलं मत व्यक्त करतील, संघटनेचे अध्यक्ष बोलतील, नंतर मग आप-, नक्कीच आपण आपल्या प्रश्नाकडे, जे पत्रकार बांधवांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे आम्ही येऊ. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. सर्वप्रथम स जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले आपण घटक आहात. सर्व पत्रकार ब- बंधू आणि भगिनींचं आम्हा सर्व शिक्षण सेवकांच्या वतीने व युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. शिक्षण सेवक योजना या योजनेचं गांभीर्य समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आमच्या आपल्यापर्यंत आमचा आवाज घेऊन आलो. याच्यामध्ये सरांनी आताच आपल्याला या योजनेची ओळख करून दिली, परंतु ही योजना कशा प्रकारे वेठबिगारी पद्धतीने शिक्षण शिक्षकांना राबवून घेते, त्याचबरोबर या योजनेचे असलेले काही लूप होल्स, काही समस्या आणि त्याच्यामुळे होत असलेला शिक्षकांसारख्या नोबेल प्रोफेशनमध्ये काम करणाऱ्या घटकांना याचा कसा त्रास होतो, अगदी मी थोडक्यात तुमच्यासमोर या गोष्टी मांडणार आहे. ही योजना सुरू झाली त्याच्यानंतर जवळपास बारा ते तेरा या संदर्भात जी आर आलेले आहेत. याच्यामध्ये दोन हजारचा जी आर आहे, मानधन निश्चितीच्या बाबतीतला, अनु अंमलबजावणीच्या बाबतीतला आणि त्या सेवा शर्तींच्या बाबतीतला आहे.
शिक्षण सेवक कालावधी हा तीन वर्षाचा आहे. त्याचबरोबर कायम पदावरती जाण्याचा, कायम शिक्षक पदावरती जाण्याचा जी आर वेगळा आहे. मानधन याच्या अगोदर दोन तीन वेळा त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, परंतु ती वाढ अतिशय तुटपुंजी आहे. सद्यस्थितीला जर आपण महागाईचा महागाईची त्याची तुलना केली तर हे मानधन अतिशय तुटपुंज आहे. म्हणजे अगदी महिन्याला प प प्रतिदिवशी पाचशे रुपये सुद्धा प्रत्येक शिक्षण सेवकाच्या हातामध्ये पडत नाहीत. इतर शिक्षकांप्रमाणे पूर्ण सेवा पूर्ण वेळ देऊन प्रत्येक काम त्यांच्या बरोबरीने करावं लागतं. पण आपण जर आता विचार केला आपल्या आजूबाजूला तर वेठबिगारी काम करणारे कामगार सुद्धा हजार दीड हजार रुपये प्रति दिवसाचे कमावत असतात किंवा त्यांच्या त्या आर्थिक गरजांसाठी त्या गरजेचे असतात. पण आज आज तागायत गेल्या दोन तीन वर्षामधून जे शिक्षण सेवक रुजू रुजू झालेले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस हजार जवळपास शिक्षण सेवक रुजू आहेत, हा रुजू झालेले आहेत. हा शिक्षण सेवकांचा हा मुद्दा केवळ ठराविक आस्थापनांमधला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असलेल्या वेगवेगळ्या आस्थापनांचा आहे. याच्यामध्ये आतापर्यंत सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल या योजनेच्या बाबतीमध्ये सरकारला या संदर्भात फटकारलेलं आहे की समान काम समान वेतन हे अनुच्छेद किंवा हे कलम असताना सुद्धा शिक्षकांसारख्या सन्मानित लोकांना आपण असं सेवक म्हणून कशी हाक मारू शकतो किंवा त्यांना अत्यल्प मानधनामध्ये कसं राबवू शकतो. त्याचबरोबर जे आपण मानधन देतोय ती मानधन त्यांच्या आर्थिक गरजा पुरवण्या इतकं मर्यादित आहे का, आणि जरी असलं त्या त्या वर्षी किंवा महागाईचा जर महागाईचा दर आपण विचार केला आणि शिक्षकांच्या किंवा त्यांच्या कुटुंबाच्या गरजांचा विचार केला, आज आम्ही पुण्यासारख्या महानगरामध्ये किंवा मुंबईसारख्या महानगरामध्ये काम करणाऱ्या शिक्षण सेवकांना प्रतिदिन पाचशे रुपये कसा खर्च करणार आणि कसं त्यांच्या कुटुंबाच्या गरजा भागवणार. त्याचबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा हा शिक्षण सेवक ही योजना आली, ही योजना राबवत असताना बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्रुटी होत्या. त्या त्रुटी दूर करत असताना त्यांचं कायमत्व असेल किंवा इतर काही मानधनामध्ये वाढ असेल किंवा वेतन श्रेणीचा मुद्दा असेल या संदर्भात वेळोवेळी जी आर आले, तरी पण न्यायालयाने माननीय न्यायालयाने शासनाला या संदर्भामध्ये जाब विचारला आहे की या अशा तुम्ही योजना लागू केल्यामुळे शिक्षकांचं मनोबल खचत आहे आणि परिणामी त्याचा शिक विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती सुद्धा परिणाम होत असतो. मग असं जर होणार असेल तर तुमच्या या योजनेचा उद्देश नेमका सा साध्य होतो का आणि ही योजना कितपत तुम्ही लागू केली पाहिजे याच्यावरती वेळोवेळी न्यायालयाचं किंवा विविध शैक्षणिक तज्ज्ञांचं, सामाजिक जे समाज समाजामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा यावेळी याविषयी सरकारला जाब विचारला आहे. आपण देखील एक पत्रकार बांधव बंधू भगिनी एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आमच्या या मागण्या सरकार दरबारी व्यवस्थित मांडाल अशी आम्ही एक छोटीशी अपेक्षा आपल्यासमोर ठेवून यानंतर माझे दुसरे सहकारी कल्याण पाटील सर आपल्याला या सम योजनेसंदर्भात आणखी माहिती देतील. धन्यवाद.
सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बांधवांना बांधवांचं मी अ, स्वागत करतो की तुम्ही आमचा प्रश्न ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी आलात. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार दहाला शेवटची सी ई टी झाली, त्याच्यानंतर दोन हजार सतराला म्हणजे जवळपास सात वर्षानंतर एक मर्यादित प्रमाणात म्हणजे ती परिपूर्णरित्या भरती झाली नाही. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला म्हणजे जवळपास जी परिपूर्ण भरती झाली ती चौदा वर्षानंतर झाली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मानधनावरती काम करणे. ज्यावेळी आम्ही चौदा वर्षापासून या भरतीची वाट बघत होतो, अक्षरशः ह्या भरतीमध्ये आम्ही चांगल्या मेरिटनं पास झालो, मनपासारख्या मेट्रो सिटीसारख्या ठिकाणी आम्ही नोकरीला आलो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या पुढे चौदा वर्ष अभ्यास करून या परीक्षेसाठी पात्र होऊन मेरिटमध्ये येऊन आम्ही मनपाला जॉईन झालो. आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आमच्यासमोर होता की लग्न. मग लग्नानंतर सगळ्यात पहिला लोकांनी प्रश्न विचारला जातो की तुम्हाला पगार किती? मग आम्ही सांगू शकत नाहीत, खूप अडचण निर्माण होते. मग सोळा हजार पगार मानधन म्हटल्यानंतर लोक म्हणतात ठीक आहे तीन वर्ष थांबा. मग वयाची पस्तीस वर्ष चालू आहेत आणि अजून तीन वर्ष थांबायचं. मग कुठेतरी ह्या गोष्टीचा पण विचार सरकारने पण करावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि आपण निश्चितच आमचा प्रश्न तिथपर्यंत मांड म्हणजे सरकारपर्यंत पोहोचवाल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. मी प्रांजली ठेंगरे, युवा विद्यार्थी असोसिएशन maharashtra राज्य आणि सर्व शिक्षक जे शिक्षण सेवक आहोत आम्ही त्यांच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आमचा मूळ जो मुद्दा होता की मानधन जे आम्हाला मिळतं सोळा हजार. ॲक्च्युली मी मुळात गोंदियाची आहे, माझं तिकडचं सगळं राहणं हे ते, आणि ॲक्च्युअली मी आता पी एम सीमध्ये जॉईन झालेले. जवळपास एका दशकानंतर ही भरती करण्यात आलेली आहे. सुरुवातीला दोन हजार दहामध्ये भरती झाली होती, जसं सरांनी आत्ता सांगितलेलं. त्यानंतर आता एक परिपूर्ण जी भरती म्हणतो त्या पद्धतीने आता जी भरती झालेली आहे. परंतु तरी पुण्यासारख्या ठिकाणी एखादी फॅमिली घेऊन राहणं ही खूप इम्पॉसिबल गोष्ट आहे. मी स्वतः इथे, माझी फॅमिली इथे माझ्यासोबत नसते, हॉस्टेलला राहते, कुठेतरी खर्च माझा नीट भागावा म्हणून. बरेचसे लोकांचे लग्न झालेले असतात, त्यांची फॅमिली ती घेऊन इथे येऊ शकत नाही, कारण सोळा हजारामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी घराचं रेंट भरणं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ती व्यक्ती आपण करूच शकत नाही ह्या सगळ्या गोष्टी. त्यासोबतच आईवडिलांच्या काही अपेक्षा असतात. जर मुलगा इथे कुठेतरी नोकरी करतोय, वयाची तिशी गाठलेली आहे, पस्तीशी गाठलेली आहे बऱ्याच लोकांनी, आणि नोकरी करताना आईवडिलांच्या अपेक्षा असतात, आपण त्या आईवडिलांच्या अपेक्षासुद्धा पूर्ण करू शकत नाही. किंवा मुलांच्या ज्या अपेक्षा आहेत, मुलांचं शिक्षण असू दे किंवा कुठल्या गोष्टी, ह्या सग कुठल्याही गोष्टी या सोळा हजार पॉसिबल नाही किंवा शक्य होणार नाही. त्यासोबतच काय होतंय की जेव्हा सोळा हजाराचा विचार करतो तर याच्यामधला अर्धा खर्च रेंट देण्यामध्ये जातोय, बाकीचे जे किरकोळ खर्च आहेत ते किरकोळ खर्च याच्यामध्ये इन्क्लूड होत आहेत. आणि समजा अशा वेळी एखादी मेडिकल इमर्जन्सी आली असेल, दुर्दैवानं कुणाचा काही अपघात झाला, काय झाला, त्यावेळेस आम्ही काय करणार? अशा बऱ्याचशा जे इश्यू आहेत की फक्त ही शिक एन ई पीनुसार दोन हजार वीसनुसार ऑलरेडी त्यांनी काही सांगितलं आहे की शासनाने की हे शिक्षण सेवक पद रद्द करायचं आहे, तरी पण तीन वर्ष ह्या गोष्टी करणं हे खूप अवघड आणि स्पेशली पुण्यासारख्या ठिकाणी जर आम्हाला सोळा हजारामध्ये सगळं संसार, घर भाडं ह्या त्या गोष्टी करायच्या असतील तर पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी खूप अवघड जातील. आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही माझ्या बांधवांनी, भगिनींनी ही जी आमचा मुद्दा आहे की शिक्षण सेवक कालावधी जो रद्द करण्याचा आणि जी मानधन आहे ते मानधन कुठेतरी कमी होऊन जे आम्हाला रेग्युलर समान वेतन, समान योजना जी आहे समान वेतन आम्हाला मिळावं. कारण बऱ्याचशे प्रश्न आमचे याच्यातून सुटतील. जसं सरांनी सांगितले की काही ना काही ना वाटते हास्यास्पद मुद्दा आहे, लग्न म्हणजे काही खूप मोठा इश्यू नाही, तरी पण विचार करा तीस पस्तीशीमध्ये नोकरी लागली आहे सगळ्यांना, त्याच्यानंतर परत चाळीशीपर्यंत आणि पुढचा जर आपण फ्युचरचा विचार केला तर आम्ही मुलांना काय देणार, पुढच्या गोष्टी कशा पद्धतीने मॅनेज करणार, ह्या सगळ्या. आणि काही दिवसांपूर्वीच तुम्ही पण म्हणजे बरेचदा ऐकलं असेल काही लोकांनी सुसाईड केलेलं, आत्महत्या झाल्या, त्या बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. कदाचित पी एम सीमध्ये नाही पण महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत की कुठल्या तरी प्रेशरमध्ये येणं, सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणजे आम्ही सुद्धा तेवढंच काम शंभर टक्के देतोय, शंभर टक्के आपल्या जीवाचं रान करून मुलांसाठी एक म्हणजे पवित्र पोर्टलच्या शिक्षकांकडे या अपेक्षेने समाजाकडून बघितलं जाते की ॲक्टिव्ह सगळे लोक आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही शंभर टक्के आमचं द्यायचा प्रयत्न करतो, पण त्या त्या बदल्यात आम्हाला मोबदला तितका मिळत नाही आहे. म्हणजे आमची हीच अपेक्षा आहे की तुमच्या माध्यमातून आमचा प्रश्न सरकारकडे पोहोचावा. धन्यवाद.
यानंतर युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री तुषार देशमुख सर यांना मी विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावा.
सर्वप्रथम आजच्या युवा विद्यार्थी असोसिएशन आयोजित शिक्षण सेवक रद्द या मुख्य ज्वलंत मुद्द्यासह उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे आणि भगिनींचे मी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने व महाराष्ट्रातील तमाम शिक्षण सेवक बांधवांच्या वतीने सर्वप्रथम शब्दसुमनाने स्वागत करतो. तर आज आपण घडीला बघतोय समान काम समान वेतन, तर गुणवत्ता सिद्ध करूनही शिक्षण सेवक सारखा अन्यायकारक आणि जुलमी निर्णय शासनाने वर्षानुवर्ष आमच्यावर चालूच आहे. नुकताच काल आपण पाच सप्टेंबर रोजी देशभर शिक्षक दिन साजरा केला आणि या शिक्षक दिनाच्या माध्यमातून शिक्षकांना गौरवलं गेलं. परंतु शिक्षकच जर उपेक्षित असेल तर शिक्षक दिनाचा हट्टहास कशासाठी, हा प्रश्न खरं तर अंतर्मुख करायला लावतो राज्यकर्त्यांसह प्रशासनासह सर्वांनाच. आणि दुसरी बाब, शिक्षक हा समाजाचा आरसा म्हणून संबोधला जातो, तर त्याच्यावर समाजाची परिणामी येणाऱ्या पिढ्यांची भिस्ता आहे. आणि अशा स्थितीत तो शिक्षकाचा कणाच जर मोडलेला असेल तर हे राष्ट्र उभारू शकणार नाही, हे कोणत्या वेगळ्या ज्योतिषाला सांगायची गरज पडणार नाही असं मला तरी वाटतं.
तर त्या माध्यमातून अगदी आपण आर्थिक महासत्तेचे स्वप्न पाहतोय, परंतु जेवढी प्रगत राष्ट्र आहेत जगभरात, चीनमध्ये सर्वात मोठा उत्सव हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. न्यायाधीशाला उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या समान दर्जा हा शिक्षकाला दिला जातो. फिनलँडमध्ये शिक्षण व्यवस्था जी जागतिक स्तरावर प्रथम स्थानी आहे, अशा फिनलँडमध्ये शिक्षकाचं स्थान हे न्यायाधीश, डॉक्टर्स तत्सम उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या इतकाच शिक्षकाला दर्जा दिला जातो. शिक्षकाला मानवंदना केल्या जाते. सेन्सुई जपानमध्ये शिक्षक हा सर्वोच्च स्थानी आहे. असं असताना त्या राष्ट्राकडे पहा आपण बघितलं तर ती राष्ट्रही अगदी प्रगतीपथावर आहे. तर त्या दृष्टीने भारताची वाटचाल कुठं आहे हा प्रश्न खरंच आपण व्यवस्थेला आपल्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आज विचारण्याची गरज आहे. दुसरी बाब म्हणजे न्यायालयाने वेळोवेळी शिक्षकाला समान काम समान वेतन या तत्वाप्रमाणे मावेजा देण्याबाबत जजमेंट सुद्धा आहे. तर असे असताना शासन दिरंगाई करतंय. दुसरी बाब सर्वात महत्त्वाची, आत्ताच बोलल्याप्रमाणे की समाजाचा आरसा आहे शिक्षण व्यवस्था ही खरंच शिक्षण व्यवस्थेवर आपल्या अर्थसंकल्पात अगदी तुटपुंज तरतूद करण्यात आली आहे. ती कुठेतरी वाढणं गरजेचे आहे. दिवसेंदिवस वाढायला अपेक्षित होती, परंतु ती दिवसेंदिवस कमी होतीये. अगदी कालपरवाचा निर्णय बघितला असेल आपण सर्वांनी, पुजाऱ्यांना कायमस्वरूपी मानधन देण्यात आलंय. आणि जो गमा समाज घडवतो, जो राष्ट्र घडवतो, ज्याच्या हातात उद्याच्या पिढ्या आहेत, असा उपेक्षित आहे. एकंदरीत धर्माच्या नावावर जर राजकारण करत असाल तर या देशाचं भविष्य अंधकारमय आहे. जो शिक्षक ज्ञानातून अंधारातून दिवा पेटवतो, ज्ञानातून संस्कार देतो आणि प्रकाशाची वाट दाखवतो, असा शिक्षक व्यवस्थेने उपेक्षित ठेवलाय. तर या अनुषंगानेच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि संविधानिक मार्गाने आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लढा देत आलोय. अगदी त्याचा परिणाम कुठल्याही परिस्थितीत शासनावर होत नाहीये. तर तीच बाब हेरून आज पत्रकार परिषदेच्या आयोजनाच्या माध्यमातून आपल्या समोर आम्ही येतोय. यापुढची वाटचाल ही जर असंविधानिक मार्गाने जरी करावी लागली तरी नवल वाटू नये आणि शासन ते भाग पाडतंय असंच म्हणावं असं वाटेल. कारण आज आपण बघतोय वेगळ्या वेगळ्या मे मेट्रो सिटीजमध्ये अगदी सोळा हजार मानधनावरती रेंट्स आहेत पंचवीस हजार आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा खर्च सुद्धा भागत नाहीये. दुसरी बाब, कुठल्याही कुटुंबातील एखादा मुलगा नोकरीला लागल्यानंतर आपसुकच त्याच्या परिणामी कुटुंबातील आईवडिलांचं वृद्धत्व, आजारपण या सर्व जबाबदाऱ्या त्याच्यावर येऊन पडतात. मग कुटुंब उपेक्षित राहतं. मुळात तर त्याचं जो उमेदवार आहे नोकरीला लागला त्याचंच कुटुंब उपेक्षित राहतं आणि त्यांनी कुटुंबाच्या गरजा कशा भागवायच्या, या धोरणामुळे कुटुंबात सुद्धा वितुष्ट आलंय. तर त्यामुळं या शिक्षण सेवकाच्या माध्यमातून कुठला तरी निर्णय होणं अत्यंत गरजेचा होऊन बसला आहे. तर शिक्षण सेवक सेवेत असल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाहीये, म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून, कारण सरकारने त्या पद्धतीनं.